नमस्कार, मी स्वप्नाली homemade recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मुलांच्या परीक्षा संपल्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्या, मुले आता घरीच असतात. मुलांना रोज रोज खाण्यासाठी काय द्यावं, नवनवीन पदार्थ काय बनवावेत हे समजत नसतं. याच गृहिणींसाठी मी आता एक रेसिपी घेऊन आलेली आहे. ही अगदी झटपट होणारी आणि कमी साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे आणि अगदीच पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. ही रेसिपी खाताना कुरकुरीत तर लागणारच आहे आणि चवीलाही खूपच छान लागणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला मग सुरुवात करूया. इथे मी मोठ्या आकाराचे soyabean एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता या सोयाबीनमध्ये आपल्याला उकळलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे soyabean आपल्याला पाण्यातून पूर्णपणे वेगळं करून अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. आता या सोयाबीनमध्ये आपण मसाले घालून घेऊयात. इथे मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट म्हणजेच kashmiri lal tikhat, अर्धा चमचा garam masala, चवीनुसार मीठ, थोडासा फूड कलर यामध्ये मी ॲड केलेला आहे. रंग घातल्यामुळे या बॉल्सना रंग खूप छान येईल. 1 चमचा आमचूर पावडर 1 ते 1.5 चमचा घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. इथे मी छोटा चमचा घेतलेला आहे. 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून झाल्यावरती यामध्ये आपल्याला 3 चमचे मैदाही घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला बारीक केलेली आले लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. जरा मी ओबडधोबड बारीक केलेली आहे, त्यामुळे चवीला खूप छान लागते. आता यामध्ये अर्धा कप दही घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी हवे तेवढी यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर टाकून घ्या. आता हे मिश्रण आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. हे मिश्रण पूर्णपणे दह्यामध्ये आपण भिजवून घेणार आहोत. अतिरिक्त दही मी वापरलेलं नाही आहे, जेवढं पीठ भिजवताना घातलं होतं तेवढंच दही मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला 15 मिनिटांसाठी सोयाबीनमध्ये पूर्ण मसाले एकसारखे मिक्स होईपर्यंत झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिट झालेले आहेत. कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवणार आहे. आता आपण बघूयात हे soyabean छान असे भिजले आहेत की नाही ते. आपले soyabean छान असे भिजले गेलेले आहेत आणि याला रंगही खूप छान आलेला आहे. आता आपण हे soyabean गरम तेलामध्ये घालून छान असे तळून घ्यायचे आहेत.
एकदा मी हे soyabean एकसारखे मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने मसाले म्हणजे एकसारखे वरखाली होतील. तेल आता कडक असं गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपण हे soyabean तळण्यासाठी सोडून देऊयात. तेल आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे सुरुवातीला, नंतर आपण गॅस मीडियम करून हे soyabean छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. याला रंग खूप छान आलेला आहे. एका बाजूने soyabean छान असे भाजले गेलेले आहेत. आता आपण हे soyabean एकसारखे पलटून घेऊयात, म्हणजे दोन्ही बाजूला एकसारखे भाजले जातील. हे सोयाबीनचे व्हेज मंचुरियन चवीला खूपच छान लागतात आणि कुरकुरीत असे लागतात. हे मंचुरियन आपण केचपसोबत खाऊ शकता. लहान मुलांना तर खूपच आवडतील अशी ही रेसिपी आहे. तुम्ही बघा, दोन्ही बाजूला एकसारखे हे मी भाजून घेतलेले आहेत. याला रंगही खूप छान आलेला आहे आणि दिसताना तर खूपच छान दिसत आहेत. अगदी झटपट होणारे आणि चवीलाही खूप छान लागणारे असे हे सोयाबीनचे मंचुरियन आपले तयार झालेले आहेत. तरीही मी थोडा वेळ कुरकुरीत होण्यासाठी गॅस लहान करून हे थोडा वेळ असेच भाजून घेणार आहे. हे मंचुरियन आता छान असे तळून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. अशा पद्धतीने हे सोयाबीनचे मंचुरियन खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. अशी ही सोयाबीनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.